रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूरच्या अनुस्कुरा घाटामध्ये दरड कोसळली. राजापूरहून कोल्हापूरकडे जाणाऱ्या मार्गावरती दरड कोसळल्यामुळे घाटातली वाहतूक सध्या ठप्प आहे. या मार्गाच्या मधोमध भला मोठा दगड कोसळलाय. साधारणतः 70 ते 80 टनांचा हा दगड असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. प्रशासनाकडून घाटातला रस्ता मोकळा करण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक आंबाघाट मार्गे सध्या वळवण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी सचिन सावंत आपल्या सोबत आहेत. सचिन, या घाटामध्ये दरड कोसळल्याची आत्ताची स्थिती काय आहे? सचिन, आवाज येतोय? राजापूरहून कोल्हापूरकडे जाणाऱ्या या अनुस्कुरा घाटामध्ये सध्या दरड कोसळलेली आहे आणि मोठमोठे दगड हे रस्त्यावरती येऊन पडलेले आहेत आणि ते बाजूला हटवण्याचं मोठं आव्हान सध्या आहे. 70 ते 80 टनांपर्यंत या दगडांचं वजन आहे. अनुस्कुरा घाटामध्ये दरड कोसळल्यानं वाहतूक ठप्प झाली. रत्नागिरी जिल्ह्यातून अनुस्कुरा मार्गे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येणारी वाहतूक त्यामुळे बंद करण्यात आली आहे. त्यामुळे या मार्गाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सध्या पर्यायी मार्गाचा वापर करावा लागतोय. आणि या घाटातली दरड बाजूला सारण्याचे प्रयत्न जेसीबीच्या साहाय्यानं सुरू आहेत. मात्र अजून किती वेळ लागेल हा मार्ग पूर्ववत व्हायला किंवा सुरळीत व्हायला याबद्दल आत्ताच सांगता येणार नाही, कारण मोठ्या प्रमाणात मोठमोठे दगड जे दगड अवजड असे रस्त्यावरती येऊन पडले, त्यामुळे रस्ता सुद्धा पूर्णपणे खचलाय आणि या रस्त्याची डागडुजी सुद्धा करावी लागणार आहे, तेव्हाच इथून वाहतूक सुरू होऊ शकते. राजापूरच्या अनुस्कुरा घाटामध्ये दरड कोसळल्यामुळे कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक सध्या ठप्प झाली आहे. आता पुढची बातमी आहे नागपूरच्या.